नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I S अधिकारी Pooja khdkar यांनी युपीएससीची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. त्यामुळेच त्यांनी केलेल्या अटकपूर्व जामिनाच्या याचिकेवर आज दिल्लीत सुनावणी पार पडली. त्यावेळी त्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर Suhas Diwase यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर आरोप वकिलांमार्फत केले आहेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
Pooja khdkar यांचे वकील ॲडव्होकेट माधवन यांनी Pooja khdkar यांच्या वतीने आज कोर्टात युक्तिवाद करत असताना पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर Suhas Diwase यांच्यावर अतिशय गंभीर असे आरोप केले आहेत. Pooja khdkar यांच्यावर सध्या गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील सुरू आहे. मात्र हा गुन्हा त्यांच्यावर नेमका का दाखल केला, त्या दिव्यांग आहेत म्हणून की त्या केवळ एक महिला आहेत म्हणून, असा अजब सवाल त्यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर Suhas Diwase यांनी Pooja khdkar यांना रूम मध्ये बोलावलं होतं, मात्र Pooja khdkar यांनी जायला नकार दिला. त्यानंतर khdkar यांनी Suhas Diwase यांच्या विरोधात Suhas Diwase विरोधात लैंगिक छळाची तक्रार देखील दाखल केली होती आणि आता Suhas Diwase यांच्या सांगण्यावरूनच Pooja khdkar यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असा थेट आरोप सुद्धा त्यांनी या युक्तिवादामध्ये केलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाने एक वेगळा ट्विस्ट घेतलाय. या सगळ्यावरती डॉक्टर Suhas Diwase नेमकं काय म्हणतात, त्यांच्या बाजूने कोणता युक्तिवाद केला जातो, हे सगळं पाहणं आता या प्रकरणामध्ये महत्त्वाचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.